घरातल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि ती आरशातच बघून विचार करत असते. ती पार्थला म्हणते, खरंच असं असतं का देशमुख? तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे? तेव्हा काव्या म्हणते, अहो म्हणजे युनिव्हर्स खरंच काहीतरी जुगाड करत असतं का? तेव्हा पार्थ आता म्हणत असतो की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे मला कळलेलं नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते, म्हणजे अशी एखादी गोष्ट असती की त्यांना मिळवण्यासाठी युनिव्हर्स काहीतरी करत असेल का? तेव्हा आता पार्थ म्हणतो, हो असू शकतं, मलाही तसंच वाटतं. तेव्हा काव्या म्हणते, बघा ना, अनिशाच्या आईला अचानक बरं नव्हतं, तिला बघायला आम्ही दोघीच जाणं, तिथं अचानकच ड्रायव्हरनी मला मधल्या रस्त्यावर सोडणं, मी मानिनी काकूंना सांगणं की ड्रायव्हरला पाठवून द्या आणि तिथं तुम्ही स्वतः येणं आणि आपण त्या काकांना मदत केली, संध्याकाळी त्याच काकांच्या घरी आपण जाणं आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या घरात राहायला देणं. खरंच तुम्हाला असं वाटतंय का की हा युनिव्हर्सचा जुगाड असेल? तेव्हा पार्थ म्हणतो, हो असू शकतो. तुम्हाला काय वाटतं, युनिव्हर्सने हे सगळं कशासाठी केलं असेल? तेव्हा आता काव्या म्हणते की दोन माणसांनी एकत्र, असं ती एकदम चाचपडतच म्हणते. तो